खानदेश शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षपदी डॉक्टर संदेश बिपिन गुजराती यांची तर कार्योपाध्यक्षपदी नीरज दीपचंद अग्रवाल यांची अधिकृत निवड संस्थेच्या कार्यालयात झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत करण्यात आली. मावळते कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत संचालक हरी भिकावानी, योगेश मुंदडा, प्रदीप अग्रवाल तसेच डॉक्टर संदेश गुजराती व नीरज अग्रवाल उपस्थित होते. तर विनोद भैया पाटील व कल्याण साहेबराव पाटील हे दोन संचालक अनुपस्थित होते. यावेळी कार्याध्यक्षपदासाठी डॉक्टर गुजराती यांच्या नावाची सूचना हरी भिकावानी यांनी मांडली, तर कार्योपाध्यक्षपदासाठी नीरज अग्रवाल यांच्या नावाची सूचना प्रदीप अग्रवाल यांनी मांडली. अखेर सर्वसंमतीने दोघांची निवड जाहीर करण्यात आली. निवड जाहीर होताच महाविद्यालयाच्या आवारात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मावळते अध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदेंनी यावेळी मनोगत व्यक्त करत आपल्या कार्याध्यक्षपदाच्या एक वर्षाच्या कालावधीत केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला. तर नूतन कार्याध्यक्ष डॉक्टर गुजराती यांनी विद्यार्थी हिताचे उपक्रम राबविण्याचा आपला मानस मनोगतातून व्यक्त केला. सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर ए बी जैन यांनी केले. दरम्यान तीन वर्षांसाठी निवडून आलेल्या विद्यमान संचालक मंडळाचा दोन वर्षांचा कार्यकाळ आता पूर्ण झाला असून अखेरच्या एक वर्षांसाठी डॉक्टर गुजराती व नीरज अग्रवाल यांच्या खांद्यावर संस्थेची धुरा असणार आहे. त्यानंतर पुढील वर्षी संचालक मंडळास त्रैवार्षिक निवडणुकीस सामोरे जावे लागणार आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघात लोकसभेसाठी दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षेपेक्षा जास्त वय असलेल्या वृद्धांना लोकसभेसाठी मतदान करता यावे यासाठी शनिवारी अमळनेर विधानसभा मतदारसंघात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत अशा दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांचे घरी जाऊन मतदान घेण्यात आले. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा उपस्थित होते. अमळनेर विधानसभा मतदारसंघात एकोणतीस दिव्यांग, एकशे तीस वयस्कर असे एकूण एकशे एकोणसाठ मतदार असून त्यांचे होम मतदान घेण्यात येणार आहे. प्रत्येक मतदाराला बी एल ओ मार्फत वेळ कळवण्यात आली होती. प्रत्येक मतदाराच्या घरी मतदान केंद्र तयार करण्यात आले. यासाठी एकूण दहा पथके तयार करण्यात आली आहेत. प्रत्येक पथकात मतदान केंद्र अधिकारी, निरीक्षक, शिपाई, कॅमेरामन असे सहा कर्मचारी आहेत. बॉलपेनने मतपत्रिकेवर खूण करावी लागणार आहे. मतदार उपलब्ध न झाल्यास त्याला पुन्हा नऊ तारखेला संधी देण्यात येणार आहे. यंदा निवडणूक आयोगाने दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना घरी बसून मतदान करता येईल अशी सुविधा उपलब्ध करून दिली होती. ते मतदान घेण्यासाठी स्वतः जिल्हाधिकारी मतदारांच्या घरी पोहोचल्याने अनेकांना सुखद धक्का बसला व अशी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल निवडणूक आयोगाचे आभार मानले.
अमळनेर विधानसभा मतदारसंघ जो जळगाव लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे, या ठिकाणी आज पहिला मतदान लीलाबाईंचा झाला.
जो आपले एक पत्रकारांचे आई आहे, याचा मला खूप आनंद आहे की आज पहिला मतदान आपले एक ज्येष्ठ नागरिक महिलांच्या नोंदवण्यात आलं आणि आज आणि उद्या या दोन दिवसमध्ये अमळनेरमध्ये घरपोच मतदान ज्या लोकांना मंजूर झालेलं आहे, म्हणजे विशेषतः जो लोक म्हणजे घरातून बाहेर ज्यांना पडता येत नाही, त्या ठिकाणी आपण त्यांच्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे म्हणून त्यांचं आपण मतदान करून घेतोय. जिल्हाभरात अगर आपण विचार केला तर पंचवीसशे पंधरा लोकांना या सवलत देण्यात आलेली आहे आणि या सगळे मतदान आपण आज आणि उद्या म्हणजे शनिवार आणि रविवार चार आणि पाच तारीखला आपण नोंदवून नोंदवत आहे. या पूर्ण प्रक्रियामध्ये घरपोच मतदान असल्यामुळे लोकांना फार आनंद होत आहे आणि मी पण सगळे विधानसभा मतदारसंघाला भेट देतोय, त्या ठिकाणी बघतोय की म्हणजे जो आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, दिव्यांग बांधव आहे, त्याला एवढा आनंद वाटतोय की या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग होऊन. तसंच मी जवळपास साडेतीन लाख लोकांना एक पत्र आतापर्यंत पाठवलं आहे, विशेषतः ज्यांच्या घरी ज्येष्ठ नागरिक आहे की त्यांनी सगळ्या लोकांनी मतदानसाठी यावं म्हणून. हा पत्र पण पूर्ण जिल्हाभरात सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाला होता. नगरपालिका व ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण वाटप पण करतोय. त्याच्याशिवाय आज वोटर स्लिप आणि वोटर इन्फॉर्मेशन बुकलेट या दोनोच्या पॅम्फलेटच्या आज वाटप पण पूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. याचा परिणाम हे राहणार की लोकांना कुठे मतदान करायचं आहे, कधी करायचं आहे, त्याची परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्याला मिळणार आणि त्याच्या माध्यमातून मला विश्वास आहे की लोक या ऊन असतानाही ते घरातून बाहेर पडतील, सकाळी सात वाजता बाहेर पडतील आणि मतदान करतील. त्याच्याशिवाय आपले जिल्हास्तरीय जेवढं काम होते ते सगळे आपले मतदान तयारीमध्ये आता ते पूर्ण झालेलं आहे आणि आपले जो निरीक्षक महोदय आले त्यांनी पण याच्यावर ठप्पा मारलेला आहे. भारत निवडणूक आयोगांना पॉझिटिव्ह रिपोर्ट पण पाठवलेला आहे की आपली तयारी पूर्ण आहे. आज आपले सगळे स्ट्रॉंग रूममध्ये आपले जो अकरा विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटमध्ये बॅलेट पेपर चिपकवणे आणि त्याबरोबर व्हीव्हीपॅटमध्ये वो जो सिम्बल वगैरे असतो त्याची लोडिंगची प्रक्रिया आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे जो काही सूचना आता नवीन जजमेंटप्रमाणे मिळाले त्याप्रमाणे परिपूर्ण गोष्टी करण्यात येत आहे. सगळे उमेदवार आणि त्यांचे प्रत्याशी प्रतिनिधी त्यांच्या समक्ष या परिपूर्ण प्रक्रिया होत आहे. सीसीटीव्हीच्या अंतर्गत या सगळे रेकॉर्डिंग पण होत आहे. अगदी पारदर्शकताप्रमाणे या पूर्ण प्रक्रिया आपण पार पडतोय आणि मतदान घेण्यासाठी तेरा मे दोन हजार चोवीसच्या दिवशी मतदार घेण्यासाठी आपली पूर्ण तयारी आहे. माझी सर्वांना फक्त यही विनंती राहील की आपण मोठ्या प्रमाणात येऊन मतदान करावा, मत नोंदवावा.
प्रयत्नांमध्ये सातत्य असेल आणि ध्येय ठरलेलं असेल तर परिस्थिती यशाच्या आड येत नाही. अशीच गरिबीच्या परिस्थितीवर मात करून राष्ट्रीय स्तरावरील I I T, N I T, V I I T प्रवेश परीक्षेत अमळनेर येथील V A quantum institute Pratap pattern Amalner येथील विद्यार्थिनी भूमिका प्रमोद पवारने घवघवीत यश संपादन केले असून संपूर्ण भारतात मुलींमध्ये दोनशे चौदावी रँक मिळवून संपूर्ण खानदेशात नाशिक विभागात तिने नव्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न टक्के गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले आहे.
I I टीसाठीच्या ॲडव्हान्स परीक्षेसाठी ती पात्र झाली असून त्या परीक्षेतही यश संपादन करणार असल्याचे मत तिने व्यक्त केले आहे. खानदेश शिक्षण मंडळाचे नूतन कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराती, नीरज अग्रवाल, डॉक्टर अनिल शिंदे आणि हरी भिकावानी यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. प्रताप महाविद्यालयात पायी जाणारे बरेचसे विद्यार्थी हे रेल्वे पुलाचा वापर न करता रूळ ओलांडून जात असतात. हे धोकादायक असल्याने विद्यार्थ्यांना गंभीरपणे सूचना द्याव्यात असे पत्र रेल्वे स्टेशनचे अधीक्षक यांनी प्राचार्यांना दिले आहे. अमळनेर येथील प्रताप महाविद्यालय रेल्वे रुळाच्या पलीकडे आहे. वाहनांसाठी उड्डाण पूल करण्यात आला आहे. तसेच महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी लोखंडी शिडी लावण्यात आली आहे. मात्र उड्डाण पुलावरून जाण्यासाठी विद्यार्थ्यांना फेऱ्यात जावे लागते आणि लोखंडी शिडी चढून उतरण्यासाठी श्रम लागतात, थकवा येतो. म्हणून पायी येणारे व जाणारे अनेक विद्यार्थी रेल्वे रूळ ओलांडून शॉर्टकट महाविद्यालयात जातात. रेल्वे रूळ ओलांडणे धोक्याचे असून रेल्वे कायद्यानुसार दंडनीयही आहे. बऱ्याचदा स्टेशनवर रेल्वे उभी असल्यास विद्यार्थी डब्यातून इकडून तिकडे जातात. काही विद्यार्थी स्टेशनवर बसून राहतात. विद्यार्थ्यांना समजावून देखील ऐकत नसल्याने रेल्वे प्रशासनाने गंभीर दखल घेतली आहे. स्टेशन अधीक्षक प्रमोद ठाकूर यांनी याबाबत प्रतापच्या प्राचार्यांना पत्र देऊन विद्यार्थ्यांना नवीन पुलाचा वापर करण्याच्या सूचना गंभीरपणे द्याव्यात असे म्हटले आहे.